नमस्कार, मी डी एम साठवणे श्री टेक्नो चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. वर्ग चौथा, विषय परिसर अभ्यास एक, पाहू तरी शरीराच्या आत. नमस्कार बालमित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण पाहू तरी शरीराच्या आत या पाठातील आंतरेइंद्रिये आणि बाह्य इंद्रिये यांची माहिती पाहूया. पाहणे, चालणे, ऐकणे, लिहिणे हे कामे करण्यासाठी आपण शरीराचे कोणते भाग वापरतो? बाह्य अवयव म्हणजे काय? बाह्य अवयवांची उदाहरणे सांगा. कोणकोणत्या अवयवांना ज्ञानेंद्रिये म्हणतात? त्या अवयवांना ज्ञानेंद्रिये का म्हणतात? यांची माहिती पाहूया. एखाद्या ठराविक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या शरीराच्या विशिष्ट भागाला अवयव किंवा इंद्रिये म्हणतात. जे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस आहेत त्यांना बाह्य अवयव म्हणतात. कान, नाक, हात, पाय हे अवयव बाहेरच्या बाजूस आहेत, ते आपण बाहेरून सहजपणे पाहू शकतो. बाह्य अवयवांना बाह्येंद्रिये असेही म्हणतात. ज्या इंद्रियांच्या मदतीने आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव होते अशा इंद्रियांना ज्ञानेंद्रिये म्हणतात. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली पाच ज्ञानेंद्रिये होत. डोळे पाहण्याचे काम करतात, त्यामुळे आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव होते. कान ऐकण्याचे काम करतात, कानामुळे आपल्याला विविध ध्वनीचे ज्ञान होते. नाक, नाकामुळे आपणास सुगंध व दुर्गंध यातील फरक समजतो. जीभ, जिभेमुळे विविध पदार्थांच्या चवीचे ज्ञान होते. त्वचा, त्वचा म्हणजे कातडी, त्वचेमुळे स्पर्शज्ञान होते. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा या इंद्रियांना आपण संक्षिप्तमध्ये डोना काकाजी म्हणून लक्षात ठेवू शकतो. आंतरे इंद्रिये शरीराच्या आत असणारे इंद्रिये व ज्या इंद्रियांना आपण सहजपणे बाहेरून पाहू शकत नाही, जी इंद्रिये बाहेरून दिसत नाही अशा इंद्रियांना आंतरेइंद्रिये म्हणतात. याच्यातील काही महत्त्वाचे आंतरइंद्रियांची माहिती आपण पाहूया.
हृदय. आपल्या शरीरात रक्त असते. आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात घेतो, ती संपूर्ण शरीराला पोचवण्याचे काम रक्त करते. आपण अन्न खातो, त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोचवण्याचे काम रक्तच करते. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवावे लागते. हे काम हृदय करते. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरे इंद्रिय आहे. हृदय वक्षपोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. हृदय आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते. हृदयाच्या भिंतीही लवचिक असतात. फुफ्फुसे. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीरात घेतो. ती ज्या आंतरइंद्रियामार्फत शरीरात पुरवली जाते त्यांना फुफ्फुसे म्हणतात. आपल्याला दोन फुफ्फुसे असतात. ती वक्षपोकळीत असतात. त्यातील एक उजव्या बाजूला आणि दुसरे डाव्या बाजूला असते. दोन फुफ्फुसांमध्ये किंचित डाव्या बाजूला हृदय असते. तिथे डाव्या फुफ्फुसामध्ये खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडेसे मोठे असते. हृदय आणि फुफ्फुसे यांची कामे एकमेकांवर अवलंबून असतात. ही दोन्ही इंद्रिये महत्त्वाची आहेत. ती वक्षपोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात असतात, म्हणून ती सुरक्षित असतात. मेंदू. शिरोपोकळीतील असणारा मेंदू आपले अत्यंत महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. आपल्या सर्व हालचालींवर मेंदूचे नियंत्रण असते. ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमध्येच समजतो. मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याचा संभव असतो. त्यासाठी मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. म्हणून निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातले आहे. हे नेहमी लक्षात ठेवा, अपघात झाला आणि डोक्याला मार लागला तर कवटीला इजा होऊ शकते. त्यामुळे जर मेंदूला दुखापत झाली तर कायमचे अपंगत्व येते किंवा माणूस दगावूसुद्धा शकतो. म्हणून फटफटी किंवा स्कूटर चालवताना हेल्मेट वापरावे. बालमित्रांनो, आपल्या शरीरामध्ये आंतरिक इंद्रियांसाठी काही खास जागा असतात. त्या जागांना शरीरातील पोकळ्या असे म्हणतात. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये एक नलिका असते, त्याला ग्रासनलिका असे म्हणतात. तर यांची माहिती आपण पुढील तासिकेमध्ये पाहूया. ही सुद्धा आपली आंतरइंद्रिय आहेत.